देशाचं आणि सोलापूरचं पूर्ण या भारतीय जनता पार्टीनं वाटोळ करून टाकलेलं आहे.
ऐकून बरं वाटलं सर. प्रत्येक गरीब विद्यार्थ्यांना, मुलींना, बायांना सपोर्ट भेटेल.
मगर सगळं पूर्ण हुआ.
भरोसा उनके ऊपर भरोसा है. पहले से गरीब गरीब लोगों को करते हैं सही, अभी भी करने की इच्छा है हमारी.
लेडीजसाठी चांगलं बोलल्या तर 1 लाख द्यायचं, ते चांगलं बोलल्या तर महिलांना.
महिलांना.
वातावरण अतिशय चांगलं आहे प्रणिताला.
1 लाखाचं लीड मिळणार काँग्रेसला.
मला तर वाटतंय आम्ही जे 1 लाखाचं लीड ताईंसाठी पकडत होतो, 2-2.5 लाखाला जाते का काय आणि बीजेपी सुपडा साफ होतं का काय असं वाटायला आता.
जातीवाजक आणि जे 1 लाखाचं जे महिलांना दिलं लक्ष्मी योजना, ह्या गोष्टी आणि जे बोललेत त्या गोष्टी करण्यासारख्या योग्य आहेत.
त्यांचं सगळं भाषण ऐकलं, मग काय जे सांगायला लागले ते होऊ शकतं, आम्हाला कळायला लागलंय.
कांग्रेस जो है जिहादी को लेके पीछे फिरती है और जिहादी के साथ में रहती है. ये बात करने वाले को आज मुंह तोड़ जवाब मिला है.
जो सातपुते बोल रहे, बीजापुर रास्ता देखो जाके, पुणे नाके का रास्ता देखो जाके, ये देखो, वो देखो, सब सोलापुर में जितने भी हाईवे बने हुए हैं, टोटल जो है ना कांग्रेस के पीरियड में सत्ता के टाइम पर ही मंजूर हुए हैं.
लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आता सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांची सभा इथं संपन्न झालेली आहे आणि या सभेला मोठा जनसागर उसळलेला होता. या सभेसाठी आलेले जे काही नागरिक आहेत, मतदार आहेत, सामान्य माणसं आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेऊया या सभेनंतर त्यांच्या काय भावना आहेत, काय मत आहे त्यांचं. बोला, काय नाव तुमचं?
माझं नाव तन्मय राजेंद्र कदम. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा कार्यकर्ता आहे.
कुठून आलाय?
मी इथं सोलापूर सिटीतलाच आहे.
बर, काय मत आहे?
काय मत म्हणजे काय, गेली 10 वर्ष झाले या देशाचं आणि सोलापूरचं पूर्ण या भारतीय जनता पार्टीनं वाटोळ करून टाकलेलं आहे. तर आता बदल करण्याची गरज आहे आणि इंडिया आघाडी सरकार आणून राहुल गांधी साहेबांना पंतप्रधान करून या भारतीय जनता पार्टीला पूर्णपणे या महाराष्ट्रातूनच नाही तर देशातून तडीपार करण्यासाठी आम्ही सर्व युवक, शिवसेनेचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी, आम्ही सर्व एकजुटीनं, एक ताकदीनं 1 नंबरला बटन आहे, प्रणितीताई शिंदे यांच्या हाताच्या पंजा चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करून या सोलापुरात प्रणितीताईंना खासदार करण्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
राहुल गांधीचं भाषण कसं वाटलं? कोणते मुद्दे तुम्हाला अपिलिंग वाटले त्याच्यातले?
त्यांचे जे ज्यांनी समाजाला, जे शेतकऱ्यांना, युवकांना जे खरोखरच गरजेचं आहे त्या गॅरंटी त्यांनी आज इथं दिलेल्या आहेत. शेतकरी कसा जगला पाहिजे, युवकांना नोकऱ्याची संधी कशी प्राप्त झाली पाहिजे, हे आजच्या सभेतून राहुल गांधी साहेबांनी आम्हाला युवकांना एक प्रोत्साहन दिलेलं आहे. त्या बळावर आम्ही सर्व शिवसैनिक, सर्व युवक, शेतकरी बांधव आम्ही राहुल गांधी साहेबांच्या महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहे.
तुम्ही शिवसैनिक आहे?
मी शिवसैनिक, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कडवट शिवसैनिक आहे.
कडवट शिवसैनिक.
हो.
बर, मग हे म्हणले बीजेपीचे लोक म्हणतात बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते त्यांनी असं म्हटलं होतं की ज्या दिवशी माझ्या पक्षाचा काँग्रेस होईल त्या दिवशी मी माझं दुकान बंद करीन म्हणले होते.
मी तुम्हाला एक माहिती नसलेली गोष्ट सांगू इच्छितो की ज्या वेळेस गुजरातमध्ये दंगल झाली होती त्यावेळेस ह्याच भारतीय जनता पार्टीतले वरिष्ठ नेत्यांनी मातोश्रीवर आले होते आणि त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की मोदी गया तो गुजरात गया. त्या एका शब्दावर त्यांनी आज पंतप्रधान झाले होते. आणि त्याच ज्यांच्यामुळे आज आपण इथं आहोत त्यांच्याच मुलाच्या पाठीत खंजीर खुपसून यांनी पक्ष फोडले. पक्ष फोडण्याशिवाय यांना दुसरं काही येत नाही. लोकांचे पक्ष घर फोडायचं आणि इकडं आमदार, पंतप्रधान, खासदार व्हायचं, ईडी लावायचं, सीबीआय लावायचं. आता असल्या कोणत्याही आमिषाला शिवसैनिक महाराष्ट्रातलीच नाही तर पूर्ण अख्ख्या भारत देशात बदलाची सुरुवात झालेली आहे. त्याची ठिणगी आज सोलापुरातून पडलेली आहे आणि या ठिकाणी खरोखरच प्रणित यांना भरघोस मतांनी लीड मिळेल. विजय तर निश्चित आहे, पण लीड किती भेटणार आहे याच्यावर चर्चा चालू झालेली आहे आता.
बर बर. चाचा, काय नाव तुमचं?
गपूर. गपूर तांबोळी.
गपूर तांबोळी. काय वाटलं, कसं वाटलं भाषण?
चांगलं वाटलंय.
काय काय मुद्दे होते?
सगळे ते शेतकरी कर्जमाफी, नंतर महिलांना 8,500 रुपये महिन्याला, हे सर्व चांगले वाटले त्यांचे मुद्दे.
काही महिला आहेत तिथं, आपण महिलांकडून जाणून घेऊया. एक मिनिट. काय भाषण कसं वाटलं फक्त सांगा.
चांगलं वाटलं, खूप छान वाटलं.
काय काय मुद्दे तुम्हाला वाटले? महिलांसाठी बऱ्याच योजना त्यांनी सांगितल्या.
नाही सर, बरं वाटलं. जे काही ऐकलं ते राहुल साहेबांनी सांगितलेलं महिलाबद्दल.
राहुल गांधी म्हणाले महालक्ष्मी योजना आणणार, महिलेला देणार म्हणजे 1 लाख रुपये वर्षाला.
महालक्ष्मी 1 लाख रुपये ऐकून बरं वाटलं सर. प्रत्येक गरीब विद्यार्थ्यांना, मुलींना, बायांना सपोर्ट भेटेल.
बर, काय निर्णय घेतला यावेळेस? निर्णय काय घेतला यावेळेस? भाजप का काँग्रेस?
काँग्रेसच. हा.
तुमचं काय मत आहे, कसं वाटलं राहुल गांधीचं भाषण? तुम्ही ऐकलं पूर्ण?
हो, ऐकलं.
काय कोणते मुद्दे महत्वाचे वाटले त्यातले?
शेतकऱ्यांचं
छान वाटलं.
लेडीज.
हा, लेडीजचं, महिलांचं, ज्यांनी घरात काय काय पुरुष लोक करू शकत नाहीत तर महिला करतात. महिलांसाठी त्यांनी देतो म्हणले, हे आनंद झाला आम्हाला. पण त्यांनी केलं तर खूप आनंद होईल, छान होईल हा.
छान होईल, समाजात.
काय भाभी, नाव काय तुमचं?
बराबर है, भाषण सब पसंद आया. बोले सरकार बराबर करना.
किती वय?
निभाना. माझी वय 76 आहे.
76 आहे. बर, काय म्हणताय, राहुल गांधी म्हणलेले काय काय वाटलं तुम्हाला, कसं?
सगळं बरं वाटलं, सगळं चांगलं वाटलं, मगर सगळं पूर्ण व्हावं. चांगले सरकार पूर्ण व्हावं.
पूर्ण व्हावं.
हा.
करते आए, अभी करते हैं।
हाँ. करना.
भरोसा है उनके ऊपर.
बर.
हाँ, उनके ऊपर भरोसा है.
भरोसा है,
बर.
पहले से गरीब गरीब लोगों को करते हैं सही, अभी भी करने की इच्छा है हमारी, करना हो.
ओके. तुमचं काय नाव म्हणलं?
आमीना अन्सारी.
कुठले तुम्ही, गाव?
इथलीच आहे.
इथलंच आहे का? बर, काय वाटलं राहुल गांधी आधी कधी बघितलं होतं?
चांगलं वाटलंय. नाही बघितलं.
पहिल्यांदाच कसं वाटलं?
पहिल्यांदाच बघितलं. चांगलं वाटलंय.
चांगलं वाटलं.
लेडीज साठी चांगलं बोलल्या तर 1 लाख द्यायचं ते चांगलं बोलल्या तर ना महिलांना.
महिलांना. हा हा आदिवासी, दलित यांच्यासाठी पण योजना काय लागू केल्या?
चांगलं वाटलं, चांगलं भाषण केलं.
चांगलं वाटलं.
योजना कवा पूर्ण होणार?
नहीं, अभी इलेक्शन हुए बाद करते
कवा पूर्ण होणार?
सरकार आल्यावर होणार ना.
नहीं, कर्नाटक में करे नहीं.
असं नाही.
जीएसटी फ्री करे सो अनाज दे रहे, पैसे डाल रहे खाते में, वहाँ करे नहीं, अभी यहाँ भी वैसा करते.
निवड को है ना, सब काम चालू होने वाला.
हा?
निवड को है ना, सब काम चालू करने वाले.
बर, कोण निवडून येईल वाटतं इथं?
कांग्रेस.
काँग्रेस.
ये बार को कांग्रेस आने को सुना.
आणि कसं?
आने को सुना.
हा.
काय नाही, आलतो प्रचारासाठी प्रणिती ताईच्या.
बर.
हा.
कसं कसं आहे वातावरण?
वातावरण अतिशय चांगलं आहे प्रणिताला. आम्ही पंढरपूरच्या असून पंढरपूरमध्ये सध्या प्रणितीताईची भरपूर म्हणजे अशी चर्चा चालू आहे की फिक्स हा खासदार होणार, यात काही वाद नाही.
बर बर. राहुल गांधीचं भाषण कसं वाटलं?
राहुल गांधीचं भाषण अतिशय आणि मुद्दे धरून होतं. त्यांनी जे केलेलं आहे व जे त्यांनी वायदे केलेले आहेत ते पूर्ण करणार अशी आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. हा.
तुमचं काय नाव?
किशोर शिंदे.
कुठं आलाय?
वाखरी, पंढरपूर, पंढरपूर.
हा, बालेकिल्लाच आहे मग.
बालेकिल्ला आहे. आमच्यातनं भरपूर 1 लाखाच लीड मिळणार काँग्रेसला.
हवा. कुठून?
1 लाखांनी निवडून येणार प्रणिती शिंदे.
1 लाखांना निवडून येणार. वा.
100%.
काय नाव म्हणायचं तुमचं?
नमस्कार सर, महेश जोकारे बोलतोय, कंदलगावहून, दक्षिण सोलापूर.
बर, काय वाटतंय आज हा जे राहुल गांधींची सभा झाली त्यानंतर कसं वाटतंय वातावरण?
वातावरण आता इतकं चांगल्या पद्धतीने ढवळून निघालंय. मला तर वाटतंय आम्ही जे 1 लाखाचं लीड ताईंसाठी पकडत होतो, 2-2.5 लाखाला जाते का काय आणि बीजेपी सुपडा साफ होतं का काय असं वाटायलंय आता. हे ताईंचं वगैरे दौरा आणि बाकीचे सगळेही पक्ष, मला एक वाटतं बीजेपी एक सोडलं आणि मोजके थोडे बहुत राष्ट्रवादी गटातले आणि शिवसेना गटातले जर लोक सोडले, सगळे पक्ष स्टेजवर होते. सगळ्या पक्षांनी एक हाताने वज्रमुठ धरल्यासारखं करून ताईने एक हाताने विजयी करून देण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि आम्ही सगळी जनता सगळ्या डोळ्यांनी कळतंय, युवक आहे युवक. आम्ही आता ह्या वेळेला ठरवलंय की हिंदू मुस्लिम ह्या बाजगडीत न बसता बेरोजगार रोजगार म्हणजे बेरोजगारची ज्या गोष्टी आहेत त्यावर आमचे जे सगळे 5 न्याय म्हणजे आता परत 5 न्याय अजून वाढवले काँग्रेसने, त्या न्यायावर आम्ही जास्त फोकस करत त्या गोष्टीवरनं आम्ही काँग्रेसला मतदान करणार आणि ह्या मतदारसंघातून ताईंना निवडून देणार आम्ही 2 ते 2.5 लाख मतदान असं आम्ही ठरवलेलं.
राहुल गांधींचं भाषण आता झालं, कसं वाटलं भाषण?
राहुल गांधीचं भाषण योग्य वाटलं.
काय नाव तुमचं?
जितू गावडे.
बर, राहुल गांधीच्या भाषणातल्या कोणत्या गोष्टी तुम्हाला अपील झाल्या?
जातीवाचक आणि जे 1 लाखाचं जे महिलांना दिलं लक्ष्मी योजना, ह्या गोष्टी आणि जे बोललेत त्या गोष्टी करण्यासारख्या योग्य आहेत. ज्या बोललेत ना त्या करण्यासारख्या योग्य आहेत. त्याच्यावर आशा धरून पूर्ण जनता, सोलापूर जनता ताईला निवडून देणार भरघोस मताने.
बर बर तुमचं काय मत आहे? आधी नाव सांगा तुमचं.
अमीन नादाब.
नादाब साहेब, कसं वाटलं भाषण? राहुल गांधीचं भाषण कसं वाटलं?
खूप चांगलं वाटलं.
बर, कुठल्या कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला अपील झालं ते भाषण? म्हणजे कुठल्या गोष्ट भाषणातली चांगली वाटली अजून?
पूर्ण त्यांचे भाषणच चांगले वाटले.
नाही नाही, भाषण तर चांगलंच होतं. बर, ठीक आहे. काय वाटतं ह्या मतदारसंघात काय होईल?
काँग्रेस येणार.
काँग्रेस येणार. बरं. तुमचं काय मत आहे?
आमचं काय सत्य काय, आता त्यांचं सगळं भाषण ऐकलं, मग काय जे सांगायला लागले ते होऊ शकतं, आम्हाला कळायला लागलंय. 15 लाख सारखं झोलझाल नाहीये. 1 लाख रुपये जे आहे ते करू शकते असा आम्हाला विश्वास आहे. आम्ही काँग्रेसलाच करणार.
बर. काय भाई नाव?
निसार अलाउद्दीन शेख. मैं बस ये इस बात की खुशी है कि आज देखने के बाद में माहौल बड़ी खुशी हो रही. और रही बात दूसरी, जो जुमलेबाजी जो है वो यहाँ से बंद होगी. जो सोलापुर में जुमलेबाजी चल रही थी और जो कांग्रेस जो है जिहादी को लेके पीछे फिरती है और जिहादी के साथ में रहती है, ये बात करने वाले को आज मुंह तोड़ जवाब मिला है. और राहुल गांधी गांधी ने जो जो कहा है कि 1 लाख जो लक्ष्मी योजना जो है वो मिलेगी, और अच्छी बात है और यकीन करने जैसी बात है. अभी 10 साल तो हो गए. अभी सबसे बड़ी बात यह है कि जो गए बारी में जो निवड़ कर आए सिद्धेश्वर महाराज, उन्होंने एक पहले 6 महीने ही अपना कार्य जो दौरा है वो दिखाया. उसके बाद में जब जात प्रमाण पत्र के बारे में उसको पूछा गया, जब कोर्ट में केस गया, तब से लेकर अब तक खाली वो पेपर में दो या चार बार दिखाई दिए. उसके बाद में आज तक नहीं दिखाई दिए और लास्ट टाइम पे भी नहीं दिखाई दिए. तो बस इतना ही बोलता हूँ मैं कि बड़ी खुशी हो रही देखकर.
मोदी म्हणतायत सबका साथ, सबका विकास, सबका सहवास.
नहीं, कहाँ है, कहाँ है सबका साथ सबका विकास, कहाँ है अभी? सबका साथ सबका विकास जरा होता तो मोदी साहब है ना, सबका साथ और सबका विकास अगर होता तो दिखता ना सबको, लोगों को, जनता को दिखता. अभी इतनी भीड़ रहने के बाद में तुम समझ में आएगा तुमको. अगर सबका साथ सबका विकास होता तो इतनी भीड़ नहीं लगती यहाँ पर. और यहाँ से जो है कांग्रेस ही आने वाला है, इसके आगे कोई भी नहीं चलने वाला. और यही मैं गुजारिश करता हूँ, सब लोगों से भी गुजारिश करता हूँ कि कांग्रेस को वोट करें.
अच्छे दिन लाना है तो कांग्रेस को वोट करे.
अच्छे दिन लाना है तो कांग्रेस
कांग्रेस को वोट करे, क्योंकि अच्छे दिन लाने के लिए उन्होंने उस टाइम पर कहा था कि अच्छे दिन आने वाले हैं और 15 लाख मैं ऐसे ही दूंगा जनता को. तो 15 लाख तो सब अमित शाह ने कहा कि ये जुमलेबाजी है, उन्होंने खुद कहा है, हम नहीं कह रहे. अमित शाह ने खुद कहा पत्रकार परिषद के बाद में कि ये सब जुमलेबाजी है, 15 लाख किसी के खाते में नहीं जाते. तो मैं जनता से ये गुजारिश करूंगा कि अपन वोट जो है कांग्रेस को दें.
जाते एक बात पूछ रहा हूँ मैं, ये रास्ते जो बन रहे हैं, गैस सिलेंडर मिल रहा है गरीबों को, राशन मिल रहा है, ये जो बात कहते हैं, उसमें क्या आपको सच्चाई नहीं नजर
जी. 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 नहीं, गैस सिलेंडर जो है पहले तो 600 500 में 600 में मिलता था सब, अभी कितना होगा आपको भी मालूम है और मेरे को मालूम, जनता को भी मालूम है कि 1100 को मिल रहा, कभी 1100 हो रहा, कभी उतार चढ़ाव कर रहे हो, 900 तक आ रहा, कभी 1100 तक आ रहा. तो ये रास्ते जो है सब रास्ते बनाने का काम तो सरकार का ही होगा, थोड़ी हम बना सकते, जनता थोड़ी बना सकते.
लेकिन बीजेपी वाले कहते हैं पहले 70 साल में नहीं बने, अभी बन रहे 10 साल में.
70 साल में नहीं बने तो जब शिंदे साहब अपने जो कांग्रेस ये पुणे पुणे हाईवे जो है ना, ये 2000 शायद 2014 में जब उसका उद्घाटन होने वाला था, तब सरकार पलटी होने की वजह से ना, तो ये श्रेय जो है रस्तों का श्रेय जो है ना वो बीजेपी को गया है सब. ठीक है.
तुमचं काय नाव? तुमचं काय नाव?
बिलाल शेख.
काय म्हणणं आहे तुमचं जाता?
जे वो जो रास्ते का जो काम है ये कांग्रेस के पीरियड में पहले ही हो गया था. ये अभी जो सातपुते बोल रहे हैं बीजापुर रास्ता देखो जाके, पुणे नाके का रास्ता देखो जाके, ये देखो वो देखो, सब सोलापुर में जितने भी हाईवे बने हुए हैं टोटल जो है ना कांग्रेस के पीरियड में सत्ता के टाइम पर ही मंजूर हुए हैं. अब वो जो तुम गैस का मुद्दा बोले, जब गैस जो है 450 रुपए को टाकी था और पेट्रोल जब 76 रुपये क्या कुछ तो 76-77 रुपये लीटर पेट्रोल था, डीजल था 81 रुपये कुछ तो भी था. अभी वो डीजल जो है 101 रुपया डीजल हो गया है, पेट्रोल जो है 105-6 रुपये लीटर हो गया है, गैस टाकी 1100 950 रुपये टाकी हो गई है. ये महंगाई बढ़ रही है, इतनी महंगाई है किसकी हद नहीं है. और बोलते हैं अच्छे दिन अच्छे दिन, और वो बोलते हैं खाते में 15 लाख, 15 लाख तो छोड़िए, 5,000 रुपये तक नहीं डाले मोदी जी. और बोलते हैं सबका साथ सबका विकास, उससे बोल बोल के जो है ना पूरे हिंदुस्तान को बर्बाद कर दिया है मोदी जी ने.
एकंदरीत राहुल गांधी यांच्या सभेनंतर इथला माहोल एक वेगळा झालेला आहे आणि लोकांच्या मध्ये मतदारांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये जो काही निकाल लागणार आहे तो येत्या 4 तारखेला आपल्याला समजणारच आहे. त्यासाठी आपल्याला थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट कबीर सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
काँग्रेस.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.